त्यांचा स्वार्थ आहे की मात्र मनामध्ये हा मुलगा मला सांभाळेल पण महाराज ज्यावेळेस साधू संत आपल्याला सांभाळतात साधू संत आपल्यावरती कृपा करतात हा आणि आपल्या जीवनाचा उद्धार करून देतात काय स्वार्थ आहे महाराज त्यांचा काही स्वार्थ नाही हा बळोबामध्ये तुम्ही आज सेवा करता हा त्यांनी तुम्हाला काही दिलं असेल कुणाला काही दिलं असेल कुणाला शांती दिला असेल कुणाला समाधान दिला असेल आणि कुणाला संकट केला असेल पण महाराज त्यांनी काय तुमच्याकडून इच्छा केली काही इच्छा केली नाही महाराज त्या ठिकाणी हा आपल्यासाठी झालेला असतो आई आईबाप आपल्यावर तुकृपा करतात म्हणून आई आईबापाडलं स्थान आहे ना ते त्या ठिकाणी साधू संतांचं आहे साधू संतांचा आहे साधू संतांचे उपकार आहे हा त्यांचं त्या ठिकाणी आपण वाणीने जरी वर्णन केलं काय वानव आता ना पुरे हे वाणी मस्त ठेवी तसे म्हणून काय करायचं हा त्या ठिकाणी काहीच बोलायचं नाही गपचूप जाऊन त्या ठिकाणी मस्तक होईल का त्या ठिकाणी महाराज त्यांच्यापाशी काही जरी बोललं तरी आपली वाणी अपुरी पडू शकते त्यामुळे त्यांचं वाणी न होऊ शकत नाही म्हणून काय करता ठेवी जे वास्ता का ते भले त्या ठिकाणी मस्तक ठेवा कल्याण होई त्या ठिकाणी काही तुमची इच्छा असेल आकांक्षा असेल ती मागा नक्कीच पूर्ण करतील पण कधी ज्यावेळेस तुमची त्यांची भक्ती करता नाही तर सकाळ सगळं उरकायचं उठायचं येऊन तरी थांबायचं त्या ठिकाणी बळ कशी भलं काहीतरी मागायचं जीवन करायचं घरी जायचं परत काही नाही महाराज साधा आपण दुकानामध्ये गेलो किलोभर साखर घ्यायचे असेल तर त्या ठिकाणी त्या ठिकाणी पैसे काढून द्यावे लागतात हा साधू सध्या तुम्हाला पैसे मागतात काय मागतात तुम्ही काय करा त्या भगवंताचं नामचिंतन करा तुमचा जीवनाचा उद्धार करून घ्या काही ना नाही जीवन आपल्या समाजासाठी समर्पित केलं का महाराज या समाजाने किती त्रास दिला त्रास देऊन सुद्धा महाराज या समाजासाठी महाराज ज्ञानोबर यांनी काही केली ज्ञानेश्वरी नावाचा पवित्र धृंद या समाजासाठी ठेवून गेले तो या समाजाने त्रास तुकोबार काय केलं या समाजाचा माथा नीट होण्यासाठी ठरका ठेवून गेले प्रत्येक चरित्र आहे महाराज बाळूमाला बाळूमामाण त्या ठिकाणी अवतारी पुरुष होते हा पण त्या ते ठिकाणी त्यांची क्रिया आहे ना ती ज्याप्रमाणे भगवान कृष्ण परमात्म्याची क्रिया होती ना हा त्या ठिकाणी खेळणं बागडणं उड्या मारणं निरागश जीवन होतं त्याचप्रमाणे आमच्या बाळूमामांचं सुद्धा जीवन होतं कारण का हे भगवंताचे अवतार आहेत हा सुद्धा जीवनात त्या ठिकाणी लहान वयामध्ये वावरत असताना महाराज त्यांनी लहान वयामध्ये त्या ठिकाणी काय केल्या मावशी वाटू नका जातानी मी घेऊन जातो सगळं गाडी जात वाटू ठेवा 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 दोन मिनिटं कीर्तन आहे ऐकायला अर्धा ऐका सांगत होतो बनोबा सुद्धा आपल्या जीवनामध्ये ज्याप्रमाणे भगवान परमात्म्याचं चरित्र आहे हा त्या ठिकाणी खोड्या करणं खेळणं बागडणं आणि लहान वयामध्ये लहान मुलांचं जे त्या ठिकाणी चित्त एकदम असतं शुद्ध हा कोणती कोणती क्रोधाची भावना आणि अशा लहान वयामध्ये महाराज बाळू जन्म झाला त्या ठिकाणी जन्म झाल्यानंतर काही दिवस पुढे गेल्या पुढे जात असताना जीवनामध्ये त्यांनी त्या ठिकाणी त्यांच्या प्रत्येक कृतीमध्ये त्या ठिकाणी चमत्कार होता महाराज बाळू अवतारी पुरुष होते देवाचा अवतार होता त्यामुळे प्रत्येक दे

हा ते फक्त त्या ठिकाणी दिसत असतात सामान्य व्यक्ती नसतात त्यांचा अधिकार मोठा असतो त्यांचा अधिकार आपण त्या ठिकाणी मोठा करू नाही किती वर्णन करा पुरे आहे कमी आहे आपल्या त्या ठिकाणी मनी त्यांच्यापर्यंत पोचू शकत नाही हा आकर्ले असं त्यांचा त्या ठिकाणी पण काही गोष्टीला वाटेल माणसाला साधा आपण काटा टोचला तरी रक्त निघत बाळूमा त्या ठिकाणी त्या काट्याच्या झापावरती कशी झोपत असतील हा एटीकनी? एटीकनी या ठिकाणी त्या ठिकाणी जर आजकाल जर त्या ठिकाणी शिकलेला विद्यार्थी असेल त्या ठिकाणी एज्युकेटेड माणूस असेल तो म्हणेल अच्छे छे तुम्ही सांगताय काय आहे स्वतः आहे पण महाराज संतांचं चरित्र ऐकण्याकरता हा संतांचं चरित्र संतांचं त्या ठिकाणी चरित्र श्रवण करण्याकरता आपण जर चर्मदृष्टीने श्रवण केलं तर ते चरित्र आपल्या बुद्धीला आकलन होणार नाही तर त्या ठिकाणी आपल्या जोड तर या संतांचं चरित्र आकलन होईल नाही तर महाराज तुम्ही सांगता की त्या ठिकाणी बाळू झाडाव वस बसायचे उंच झाडाव जायचं त्या ठिकाणी काट्यावर झोपायचे काटे टोचत नव्हते का पण महाराज हे साधू संत आहेत आईचं आई प्रेम होत आईचं प्रेम होत आईचा जिवळ होता पण वडिलांना ह्या गोष्टी पटत नव्हत्या बाळू मामाच्या वडिलांना माया पण ह्या गोष्टी पटत नव्हत्या की हा, हा काय मुलगा आहे आता पुढे कसं होणार याचं जीवन कसं होणार कारण की महाराज मुलगा मी करायला लागला की आई बाप काय करतात शाळेमध्ये पाठवतात का याचं जीवन पुढे सुरळीत व्हावं याला दोन जीवनामध्ये गोष्टी काढाव्यात जीवन कसं टाकावं कसं वागावं समजावं म्हणून आई वडील काय करतात शाळेमध्ये पाठवतो पण जुन्या काळामध्ये त्या ठिकाणी परिस्थिती नव्हती शाळेचा प्रसंग नव्हता पण महाराज मग बाळू मामाच्या वडिलाने काय करावं माझ्या आपाने त्या ठिकाणी बाळू मामाला शेतात घेऊन जावं त्या ठिकाणी गुरु राखण्याकरता घेऊन जावं आज दिवसभरात तिकडे महाराज बाळू बारा मामाने जेवण नाही करावं पाणी नाही अन करण कर ना फिरावं वा तिकडेच कला करावी चमत्कार करावेत असं जेवण जगत असताना महाराज आईला काळजी वाटायची त्या ठिकाणी त्यांच्या आईचं नाव सुंदराबाई त्यांना काळजी वाटायची माईला काळजी वाटायची माझा बाळू जेवला असेल का किती काय केलं तरी मला ते माहीत अंतकरण होत पण बाळू मला त्या ठिकाणी नव्हतं का कारण आवडत नव्हते महाराज साधू संत असतात ते जीवन जगत असतात पण ते जीवन जरी जगत असले तर त्या ठिकाणी त्यांच्या देहावरती काय नसतं तादात्म्य नसतं ते जिकडे जातात तिकडेच जातात हा त्यांना त्या ठिकाणी तुकमे सुद्धा भामचंदोंगरावरती भजन करण्याकरता जायचे तर त्या ठिकाणी जेवणाची त्यांची काय व्यवस्था नव्हती मागून मागून त्या ठिकाणी त्यांच्या पत्नीने जावं त्या ठिकाणी वन आईला काळजी राहायची की माझा बाळू जेवला असेल का माझं बाळू कुठं असेल किती काय असलं तरी महाराज आईचं प्रेम मुलावरती जास्त असत आपला मुलगा कसा जरी असला लंगडा पांगडा अंधारा त्या ठिकाणी कसा जरी असला तरी आपला मुलगा आपल्या आईला काय असतो प्रिय असतो महाराज बाळूमामा जरी खोड्या करत असले तरी त्यांचं वाघ न व्यवस्थित त्यांच्या वडिलांना वाटत नसलं पण आईचं प्रेम त्या ठिकाणी बाळूमामावर आईला काळजी व्हायची पण महाराज यांच्या कृतीमुळे हा बाळूमामाच्या वडिलांनी किती वेळा त्यांना काय केलं या अवतारी पुरुषाला त्या ठिकाणी काय केलं त्यांच्या रागाच्या वरामध्ये त्यांना मारले सुद्धा पण महाराज अवतारी पुरुष होते किती काही केलं तरी किती जरी मोठा झाला तर त्या ठिकाणी बाप हा बाप असतो आई ही आई असते हा त्यांच्या पेक्षा त्यांची तुलना पण करू शकत नाही आपल्या जीवनामध्ये किती जरी झालं तरी आपल्यासाठी त्यांनी महाराज रक्ताच त्या ठिकाणी पाणी केलेलं आहे हाडाची काळ्या केलेला आहे रात्रीचा दिवस केलेला आहे कशासाठी हा आपल्या मुलाचं आयुष्य सुखाचं समृद्धीचं बरोबर म्हणून हा त्या ठिकाणी बापाची इच्छा असती जे दिवस मी पाहिले ना ते माझ्या मुलाने पाहिले नाहीत पाहिजे म्हणून अभरात्र गोष्ट करणार हा आपला बाप असतो महाराज हा त्या ठिकाणी हा आई आपल्यावरती प्रेम करेल पण आईपेक्षा काही तिळवट प्रेम त्या ठिकाणी बापाचं आपण लढायला नव्हतं आपल्या आईला आप उचलून त्या ठिकाणी कडेवरती घेते आपल्याला जीव लागते पण महाराज ज्या वेळेस आपला बाप आपल्याला उचलून देतो कडेवरती नाही खांद्यावरती घेतो